Marathwada Accelerator for Growth and Incubation Council मॅजिक, टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड यांच्या सी एस आर प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रात टियर दोन आणि टियर तीन शहरांमधील विद्यार्थी स्टार्टअप त्यांच्या कल्पना व्यावसायिक आणि व्यवहार्य उत्पादने सेवांमध्ये रूपांतरित करण्याकरिता रेडी इंजिनिअरिंग मॅजिक स्टार्टअप म्हणजेच आर ई एम एस incubation प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाची माहिती देणाऱ्या विशेष पुस्तकाचे सी एम आय ए संस्थेच्या कार्यकारी समिती बैठकीच्या प्रसंगी प्रकाशन देखील करण्यात आले आहे.
याप्रसंगी सीएमआयचे अध्यक्ष दुष्यंत पाटील, सीएमआयचे मानद सचिव उत्सव माछर, मॅजिकचे संचालक सुरेश तोडकर, सहकोषाध्यक्ष सीएम स्मिता भारतीय, सीएमआयचे माजी अध्यक्ष गिरीधर संगनेरिया, गुरप्रीत सिंग बग्गा, सीएमआयचे ईसी सदस्य सरदीप सिंग चावला, सतीश मांडे, डॉ. विनायक देवनाळकर, रवींद्र मानवतकर, शशिकांत तिवारी, कृष्णा टेकाळे यांची उपस्थिती होती. या उपक्रमामध्ये महाराष्ट्रात शंभरहून अधिक नवोदित उद्योजकांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये महाराष्ट्रातील सात शहरांमधील नऊ अभियांत्रिकी महाविद्यालयातील सतरा विद्यार्थी स्टार्टअपची निवड करण्यात आली आहे. मॅजिक स्टार्टअप उपक्रमात निवडण्यात आलेल्या स्टार्टअप्सना संकल्पने व्यावसायिक आणि व्यवहार्य उत्पादन सेवांमध्ये रूपांतरित करण्याकरिता प्रत्येकी पन्नास हजारपर्यंत सीड फंड मदत करण्यात आली. तसेच मॅजिकतर्फे वैयक्तिक मार्गदर्शन, मेंटोरिंग करण्यात आली. या स्टार्टअपना मॅजिक संस्थेच्या कार्यालयात को-वर्किंग आणि त्यांच्या उत्पादनाच्या प्रचारासाठी इकोसिस्टीममध्ये नेटवर्किंग उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अभियांत्रिकीचे शिक्षण घेत असताना विद्यार्थी दशेतून उद्योजकतेकडे कल असावी या दृष्टीने मॅजिकतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. हा उपक्रम विद्यार्थी स्टार्टअपसाठी होता. हा प्री इन्क्युबेशन सपोर्ट प्रोग्राम असून आणि सीड फंडिंग सपोर्टच्या माध्यमातून इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांना शाश्वत व्यावसायिक यशासाठी आवश्यक असलेल्या कौशल्यांनी सुसज्ज सज्ज करण्यात येणाऱ्या दिशेने एक पाऊल पुढे नेण्यात येत आहे. त्यांच्या कल्पनेतून प्रोटोटाईप विकसित करण्यासाठी आणि त्यांचा स्टार्टअप प्रवास सुरू करण्यासाठी या उपक्रमाची मोठी मदत होत आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.